मराठा समाजाची जी मागणी आहे ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण, या मागणीविषयी बोलावं, लावून धरावं. मराठ्यांची मागणी एक आणि तुम्ही वेगळी करताय की वेगळी द्या. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला तुम्ही मराठ्यांचे विरोधी आहेत हे आजपासून ग्राह्य धरलं जाईल. कारण मराठा बघणार आहे कोण बोलतोय, कोण काय कारणं सांगणार आहेत. सगळ्याच आमदारांनी सुद्धा, इतरही आमदारांनी याविषयी बोलावं. मात्र मूळ विषय असा आहे की जे आजचं अधिवेशन आहे यात सगळ्या सोयऱ्यांची जी अधिसूचना आहे यावर अगोदर चर्चा करून त्याची अंमलबजावणी करावी. जो सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी सुरुवातीलाच करावी. नंतर मागासवर्ग आयोगानं जो अहवाल दिला आहे तो स्वीकारलेला तर आहेच त्यांनी, त्याचा कायदा करण्यासाठी नंतर दुसऱ्या सत्रात त्यांनी तो चर्चेला विषय घ्यावा. कारण आंदोलन हे मराठ्यांनी, करोडो मराठ्यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून उभा केलेलं आहे. ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्या नोंदीच्या आधारावर ज्या महाराष्ट्रात मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना आरक्षण देण्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सरकारनं काढलेली. त्यासाठी सरकारला विनंती की त्यांनी अगोदर आज जे अधिवेशन आहे आजचं विशेष अधिवेशन, त्याच्यात अगोदर सगळ्या सोयऱ्यांची सगळ्या सोयऱ्यांचा विषय घेऊन त्याची अंमलबजावणी करावी. आणि महाराष्ट्रातल्याही सर्व आमदार महोदयांनी आणि मंत्री महोदयांनी मराठ्यांच्या यांनी या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी तो विषय सगळ्यांनी लावून धरावा. याचबरोबर त्यांनी मराठा समाजाची जी मागणी आहे ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण या मागणीविषयी बोलावं, लावून धरावं. मराठ्यांची मागणी एक आणि तुम्ही वेगळी करताय की वेगळी द्या. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला तुम्ही मराठ्यांचे विरोधी आहेत हे आजपासून ग्राह्य धरलं जाईल. कारण मराठा बघणार आहे कोण बोलतोय, कोण काय कारणं सांगणार आहेत. सगळ्याच आमदारांनी सुद्धा, इतरही आमदारांनी याविषयी बोलावं. मात्र मूळ विषय असा आहे की जे आजचं अधिवेशन आहे यात सगळ्या सोयऱ्यांची जी अधिसूचना आहे यावर अगोदर चर्चा करून त्याची अंमलबजावणी करावी.
त्यांनी मनावर घेतले आणि आता तुमच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करायचं.
नाही नाही दुर्लक्ष करूच शकत नाही. ते पाच करोड मराठ्यांकडे जर दुर्लक्ष केलं ना, मी नाही इथं, हे पाच सहा करोड मराठा इथं दुर्लक्ष केलं ना, वाजलं जावाच कोणत्या तोंडाने कळा नाही त्यांना. म्हणजे एखाद्या कोण बार बार उसणं नेल्यासारखं नसतं तसं माघारी देतो का वा, नुसता दरबारीनं ताट घेऊन येतो, दी हे दुसऱ्या बारीने येतो, देणारा का धरला ना, मग घरी डबल जायचं कसं तोंडच नाही ना, पहिलं पीठ न्यायला दिलंच नाही ना, रोज नेतो का वर.
काही मर्यादा आहे ना घरच्याला देणाराला बी, त्याच्या मागं काही सासू सासरे असतील काही नाही, ते तू अंधारात तुला द्यावं तर किती बार मराठीने द्याला ना, आता तुला साडेपाच सहा महिने वेळ दिला ना, किती देईल, मर्यादा असतात ना त्याला काय. पण यांना द्यायचंच नाही. दुसरं आता आता कळन त्यांना, आता मराठे कोणच्या वळणावर आहेत, शांततेत आहेत, पण कसे आहेत, किती सोपं आहे राव. पण जाता जाता सांगतो तुम्हाला, मराठा ओबीसी आरक्षणात निघालाय, कसलंही सरकार असतं ना इतकं खुशी देऊन टाकलं असतं, ते म्हणले असते उलट आपल्या नशिबात आलं, आपल्या टायमालाच मराठी ओबीसीत निघालेत आणि टाकाभर देऊन आता एकदाच, आणि घ्या या गोरगरीब पाच सहा करोड मराठ्यांचे आशीर्वाद त्या पोरांचे, ते दिलं सोडून. जे आरक्षण खड्ड्यात जाणार आहे ते देणार, आणि जे खरं टिकणार आहे, जे चॅलेंजच होत नाही ते द्यायला टाळाटाळी सुरू केली. त्यामुळं आमच्या पुढं नाविलाज आहे. सरकारला शेवटची विनंती आमची की आजच्या विशेष अधिवेशनात सुरुवातीलाच आपण सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा घ्यावा आणि सगळ्या आमदारांनीसुद्धा त्याची अंमलबजावणी करण्यासाठी एकमतानं आवाज उठवावा आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांनासुद्धा सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीबाबत बोलावं आणि मा मंत्री महोदयांनासुद्धा नसता आपण स्पष्ट मराठा विरोधी आहेत, मराठ्यांच्या मागणीच्या विरोधी आहेत, हे मराठे उद्यापासून अर्थ काढणार आहेत, मग आमचं कोण हे आता इथून पुढं मराठी ठरवणार आहेत. तुम्हाला जे वाटतं ते आपल्याला पाहिजेत, गळ्यात हात टाका त्यांच्या आणि खुशाल हिंडणे. आता मराठ्यांची ग्राह्य धरलेला विषय मराठी आता तुम्ही सोडून द्यायची.